नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, प्रतिमाला तिचा भूतकाळ पुन्हा आठवून देण्यासाठी sayali आणि रविराजने तो ॲक्सिडेंट रिक्रिएट करण्याचं ठरवलेलं असतं. त्याचनुसार बावीस वर्षाआधी arjunच्या वाढदिवसाला ज्या काही गोष्टी घडल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी पुन्हा रिक्रिएट केल्या जातात. तेव्हा जे डायलॉग बोललेले असतात ते सुद्धा जशाच तसे सर्वजण म्हणत असतात. अजूनपर्यंत प्रतिमाला तर काही आठवलेलं नसतं, परंतु sayaliला मात्र काही गोष्टी क्लिक होत असतात आणि हे कधीतरी आपण जगलोय, असं कधीतरी आपण बोललोय, ह्या गोष्टी sayaliला कुठेतरी जाणवत असतात. ठरल्याप्रमाणे प्रतिमा, sayali आणि रविराज तिघेही आता पूर्णा आजी आणि सुभेदार कुटुंबाचा निरोप घेऊन तिथून निघालेले असतात, जे की बावीस वर्षाआधी घडलेलं असतं. जेव्हा प्रतिमा, sayali आणि रविराज तिघंही जेव्हा निघत असतात त्यावेळी जणू काही sayaliला क्लिक होत असतं की हा क्षण आपण कधीतरी जगलोय. आणि मग त्यामध्ये जी छोटी तन्वी असते ती छोटी तन्वी, अ, मागे वळून पूर्णा आजीला, arjunला सगळ्यांना ती बाय बाय करत असते आणि तो जो क्षण आहे तो sayaliला क्लिक होत असतो की असं काहीतरी घडलेलं होतं. आणि मग sayali लगेच तसं परफॉर्म करायला लागते आणि मग ती मागे वळून पूर्णा आजीला बाय करत असते, बाकी घ-, सुभेदार कुटुंबाला बाय करत असते, सुभेदार कुटुंब सुद्धा sayaliला बाय करतं आणि sayaliने हे आपसुकच केलेलं असतं. हे तर डायलॉगमध्ये कुठंच लिहिलेलं नसतं की sayali असं काही करणार आहे, पुढे जाऊन sayali मागे सगळ्यांकडे बघून बाय करणार आहे, ही गोष्ट स्क्रिप्टमध्ये लिहिलेली नसते आणि ती ठरलेलीही नसते. परंतु sayaliने ते तिच्या मनाने केलेलं असतं, कारण तिला असं वाटत होतं की कदाचित छोट्या तन्वीने असं केलं असेल आणि तिला त्या गोष्टी क्लिक होत असतात. मग sayali, रविराज आणि प्रतिमा तिघंही आता गाडीजवळ येतात. तर प्रतिमा आता मागच्या सीटवर बसायला लागते. तर sayali प्रतिमाला सांगते की प्रतिमा आत्या, तुम्ही एक काम करा, तुम्ही रविराज काकांसोबत पुढे बसा, मी मागे बसते. मग तिघेही आता गाडीमध्ये बसलेले असतात. प्रतिमा पुढे बसलेली असते, sayali मागे असते, तर रविराज आता गाडी चालवत असतो. हळूहळू हळूहळू गाडी सुरू असते. अजूनही प्रतिमाला काहीच वाटलेलं नसतं. प्रतिमा आजूबाजूचे रस्ते बघत असते, इकडे तिकडे बघत असते. sayali ही नॉर्मल असते. आता रविराज गाडीचा वेग वाढवतो, कारण त्यावेळी बावीस वर्षाआधीसुद्धा रविराजने गाडीचा वेग वाढवला होता आणि ती गोष्ट पुन्हा एकदा रविराज रिपीट करतो. बावीस वर्षाआधीची घटना सगळी रिपीट करायची असते त्या आणि प्रतिमाला गाडीचा वेग वाढल्यामुळे खूप भीती वाटायला लागते. सोबतच sayaliची आता घुसमट होत असते, कारण sayaliला जर सॉरी कारण sayaliचा तो आधीपासूनच प्रॉब्लेम असतो. जेव्हा ती arjunसोबत एकदा गाडीमध्ये बसली होती आणि तेव्हा arjunने गाडीचं स्पीड वाढवलं होतं, तेव्हा sayaliला किती सफोकेशन झालं होतं आणि मग त्यानंतर sayali किती पाणी प्यायली होती. ही सगळी गोष्ट sayaliला यामुळे झालेली असते, कारण sayaliला गाडीच्या वेगाचा ट्रॉमा असतो, कारण तिला ॲक्सिडेंटमध्ये गाडीचा वेग वाढला होता, ही गोष्ट सारखी क्लिक होत असते आणि त्यामुळे sayali खूप घाबरत असते. परंतु sayali विचार करते की नाही नाही, मला आता अशी हार मानून चालणार नाही, मला खूप त्रास होतोय, परंतु मला हे सहन करावंच लागेल.
मग sayali डायरेक्टली डोळेच झाकून घेते. तर पूर्णाजी, प्रताप, कल्पना सर्वजण आता काळजीमध्ये असतात. कधी एकदा प्रतिमा आणि रविराज घरी येतील असं त्यांना झालेलं असतं. तिकडे काय होईल, प्रतिमाला सगळं आठवेल का, आपण जो प्लॅन केलाय तो वर्क होईल का, काही विचित्र अनर्थ तर घडणार नाही ना, असा पूर्णाजीच्या जीवाला सारखा घोर लागून असतो. तर इकडे रविराज मात्र वेगाने गाडी चालवत असतो आणि त्या गोष्टीचा त्रास प्रतिमाला आणि sayali ला दोघींनाही होत असतो. दोघींचीही घुसमट होत असते, दोघींनाही सफोकेट होत असतं आणि सोबतच दोघीही प्रचंड घाबरलेल्या असतात. इकडे पूर्णाजी कल्पनाला विचारते की कल्पना, सगळं काही व्यवस्थित आणि नीट होईल ना गं? कल्पना म्हणते की अर्थात पूर्णाई, होईल सगळं व्यवस्थित, उगाच आता तुम्ही मनामध्ये वेडेवाकडे विचार आणू नका बरं. प्रताप म्हणतो की पूर्णाई, अगं तू कशाला काळजी करते, रविराज आणि sayali आहेत ना प्रतिमासोबत, ते तिची काळजी घेतील. पूर्णाजी म्हणते की खरंच त्या दोघांचंही मला खूप कौतुक वाटतं. प्रतिमाला बरं वाटावं म्हणून आपल्या जीवाची सुद्धा ते दोघंही पर्वा करत नाहीये. काय काय करतात प्रतिमासाठी, पण मला दुसरीकडे त्यांची काळजी सुद्धा तितकीच वाटते रे. तेव्हा प्रताप म्हणतो की अगं पूर्णाई, नको त्यांची काळजी करूस, हे बघ आता काहीही वाईट होणार नाहीये आणि मी तुला सांगतो ना की ते येताना नक्कीच काहीतरी चांगली बातमी घेऊन येतील. कल्पना म्हणते की हो पूर्णाई, तुम्ही काळजी करू नका, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, तुम्ही फक्त आता देवावर विश्वास ठेवा, आपण सर्व देवावर विश्वास ठेवूयात. आता रविराज हा भरदार वेगाने रस्त्याने गाडी चालवत असतो, तर प्रतिमा मात्र खूप घाबरलेली असते. प्रतिमा आता इकडे तिकडे बघायला लागते. प्रतिमाला एकतर बोलताही येत नसतं, ओरडताही येत नसतं, प्र-, परंतु प्रतिमा ही खूप घाबरलेली असते आणि मग ती रविराजकडे बघत असते. आता रविराज मुद्दाम प्रतिमाकडे बघत नसतो, त्याला माहीत असतं की प्रतिमा घाबरली आहे, परंतु जर त्याने गाडीचं स्पीड स्लो केलं तर कदाचित प्रतिमाला त्या गोष्टी आठवणार नाही. पर त्यामुळे रविराज हा वेगाने गाडी चालवत असतो. तर प्रतिमा आता खूप घाबरलेली असते. समोरून गाड्या येत असतात आणि त्यांचा फोकस प्रतिमाच्या डोळ्यावर चमकत असतो. प्रतिमा तिचे डोळे झाकत असते. तर सेम गोष्ट sayaliसोबत होत असते. sayaliला सुद्धा खूप भीती वाटत असते. sayali सुद्धा आता तिचे डोळे झाकून घेते आणि sayali सुद्धा आता डोळे झाकून घेते. तर मित्रांनो, आता गाडीच्या मागनं ट्रक येत असतो आणि ट्रक जोरजोरात हॉर्न देत असतो. ती त्या ट्रककडे मागे बघत असते. sayaliला हे सगळं आधी कधीतरी घडलंय असं वाटत असतं की असाच ट्रक येत होता, असाच काहीतरी ॲक्सिडेंट माझ्यासोबत असं काहीतरी झालंय का, sayali या गोष्टीचा विचार करत असते. तर मागून ट्रक येत असतो, त्यामुळे प्रतिमाही थोडी घाबरलेली असते. गाड्यांचे फोकस आता प्रतिमाच्या चेहऱ्यावर पडत असतात, तसं प्रतिमा डोळे झाकत असते. प्रतिमा आणि sayali दोघीही खूप घाबरलेले असतात. तर इकडे प्रियाच्या पायामध्ये काच भरलेली असते, त्यामुळे प्रिया आता arjunवर ओरडत असते. arjunला ती म्हणत असते की तू पहिल्यांदा त्या पिओनला कामावरनं काढून टाक, त्याला कळत नाही का काचा साफ करायच्या असतात म्हणून. माझा पाय आता काचांवर आला आणि माझ्या पायात केवढी मोठीच काच भरली आहे.
चैतन्य तेवढ्यातच फर्स्ट एड किट घेऊन आलेला असतो. arjun म्हणतो की हो अगं तन्वी, मला कळतंय तुला खूप दुखतंय, थांब आता तुझ्या पायात कुठे काच भरली ते मला बघावं लागेल ना, मी बघतो ना. तेव्हा प्रिया म्हणते की काय बघतोय, माझ्या उजव्या पायात काच भरली आहे. सॉरी, आता असं म्हटल्यावर चैतन्य आणि arjun च्या मनात तर लड्डू फुटतात, कारण त्यांना उजवा पाय तर हवा असतो. मग arjun म्हणतो की उजव्या पायात भरली आहे म्हटल्यावर बघावंच लागेल. चैतन्य सुद्धा आता खूप एक्सायटेड असतो की कधी एकदा arjun प्रियाचा पाय बघेल आणि त्या प्रियाच्या पायावरची तुळशीपत्राची जन्मखून बघेल. परंतु यावेळी मात्र प्रियाला लक्षात येत नाही. प्रत्येक वेळी प्रिया जेव्हा सगळ्यांना पाय दाखवायचं असते किंवा पायाची काहीतरी मुवमेंट होणार असते, कारण तिच्या पायावर तुळशीपत्राची खूण नाही आहे हे कोणाला दिसू नये म्हणून त्याची खूप काळजी घेत असते. परंतु यावेळी असं झालेलं असतं की प्रियाच्याच पायाला लागलेलं असतं, त्यामुळे ती विसरून जाते की माझ्या पायावर तुळशीपत्राची खूण नाही आहे आणि अगदी बिनधास्तपणे arjun च्या हातामध्ये ती तिचा पाय देऊन टाकते. तर arjun सुद्धा आता प्रियाचा पाय बघत असतो आणि त्याचं मेन एम तर ती काच नसून मेन एम त्याचं असतं की तुळशीपत्राची खूण, आणि प्रियाच्या पायावर तो तुळशीपत्राची खूण शोधत असतो. तर प्रतिमाला आता इकडे थोड्या गोष्टी आठवायला लागलेल्या असतात. भूतकाळामध्ये कोणीतरी माणूस होता जो की ट्रक चालवत होता आणि अगदी वेगाने तो ट्रक चालवत होता, म्हणजे तो मैपतच असतो. सोबतच एक छोटी मुलगी आहे ज्या छोट्या मुलीच्या हातामध्ये काहीतरी खेळणं आहे आणि ती हसत आहे. कोणीतरी कार चालवत आहे आणि ती सुद्धा तिथे त्या गाडीमध्ये बसलेली आहे. हा क्षण आता प्रतिमाला कुठेतरी आठवायला लागलेला असतो, परंतु कोणाचे चेहरे अजून तिच्यासमोर आलेले नसतात. अशी सिच्युएशन तिच्यासमोर आलेली असते आणि या गोष्टीमुळे प्रतिमा ही फार अस्वस्थ होत असते. आता रविराज विचार करतो की प्रतिमा एवढी अस्वस्थ झाली आहे याचा अर्थ तिला नक्कीच काहीतरी आठवत असेल. ट्रक मात्र आता जोरदार वेगाने गाडीकडे धावत असतो. sayali ला सुद्धा या गोष्टीचा खूप त्रास होत असतो आणि रविराज आता आरशातून बघत असतो की sayali काय एवढं अस्वस्थ झाली आहे आणि sayali ला काय ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय. परंतु आता त्याला मेन गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करायचं असतं, ते म्हणजे त्याला गाडी वेगाने चालवायची असते आणि प्रतिमाला सगळ्या गोष्टींची आठवण करून द्यायची असते. sayali सारखीच मागे ट्रककडे बघत असते. ट्रक आपल्याला धडक देतोय की काय अशी sayali ला सारखी भीती वाटत असते आणि प्रतिमापेक्षा तर ती जास्त घाबरलेली असते. आता प्रतिमाला सुद्धा त्या गोष्टी आठवत असतात की कुठला तरी ट्रक आपल्या मागे आधीही आला होता आणि सारखं ती प्रतिमा त्या ट्रककडे बघत असते आणि डोळे झाकून घेत असते. तिला खूप काहीतरी होत असतं परंतु ते तिला सांगता येत नसतं. आता मित्रांनो असा क्षण आलेला असतो की जो ट्रक आहे तो आता स रविराजच्या कारच्या अगदी जवळ आलेला असतो आणि त्याचा जो फोकस आहे तो आता प्रतिमाच्या डोळ्यावर पडतो आणि प्रतिमाला तो क्षण आठवतो की असं काहीतरी घडलेलं आहे आणि मग आता ट्रक आपल्या गाडीला खेटतो की काय आणि ट्रक आपल्या गाडीला खेटलाय, ट्रकने आपल्या गाडीला उडवलंय असा पूर्ण प्रसंग प्रतिमाला झाल्यासारखं वाटतं. आणि त्या टाइमला प्रतिमा जे तन्वी असं म्हणून ओरडली होती सेम टू सेम ती गोष्ट परत घडलेली असते आणि प्रतिमाच्या तोंडातून आता उद्गार फुटतात आणि प्रतिमा मोठ्याने तन्वी असं ओरडते. तर रविराज आता पूर्णपणे शॉक होतो.
sayali पूर्णपणे शॉक झालेली असते आणि मग रविराज गाडी आता साईडला घेतो. रविराज तर आनंदाने प्रतिमाकडे बघत असतो, तर प्रतिमाने मात्र तिचे दोन्हीही कान बंद केलेले असतात. sayali प्रतिमा आत्याला म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्ही बोललात, तुमच्या आता तोंडातून मला शब्द ऐकू आले, तुम्ही आता तन्वी नाव घेतलं. तेव्हा आता प्रतिमाला त्या गाडीमध्ये खूपच घुसमट होत असते. मग sayali लगेच प्रतिमाला घेऊन जरा बाहेर येते. गाडीच्या बाहेर त्या दोघीजणी आलेल्या असतात. रविराजही गाडीच्या खाली उतरतो. तेव्हा कुठेतरी प्रतिमाला थोडा श्वास घेता येत असतो, नाहीतर गाडीमध्ये तिचा श्वास अक्षरशः कोंडलेला असतो. रविराज तर खूपच खुश झालेला असतो आणि तो प्रतिमाला म्हणतो की प्रतिमा, माझा तर विश्वासच बसत नाहीये की तू बोलायला लागलीयस आणि एवढंच काय तर तू आपल्या तन्वीला हाक सुद्धा मारलीयस, मग मलाही रविराज म्हणून हाक मार, तू मलाही ओळख. तेव्हा प्रतिमा थोडीशी गडबडते. तन्वीला तिने हाक तर मारलेली असते आणि तिला या गोष्टीचा आनंद झालेला असतो की तिला आता बोलता यायला लागलं आणि तिच्या तोंडातून शब्द फुटलेला असतो. परंतु जेव्हा रविराज तिला प्रश्न विचारतो की तू मला रविराज म्हण म्हणून, प्रतिमाला काही तोंडातून बोलता येत नसतं आणि तरी सुद्धा ती हातवारेच करत असते. मग sayali प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्हाला आता बोलता यायला लागलंय, तुम्ही आता हातवारे कशाला करता, तुम्ही डायरेक्ट बोलू शकता. प्रतिमा बोलण्याचा प्रयत्न करत असते, हसत असते. तर रविराज म्हणत असतो की sayali ऐक, आपण आनंदाच्या भरामध्ये एवढी घाई करायला नको आहे. आनंदाच्या भरात आपण हे विसरून गेलो की ती हातवारे करून सध्या बोलते. आपण आता प्रतिमाला इतका फोर्स करायला नको, नाहीतर तिच्यावर खूप मोठा लोड येईल ह्या सगळ्या गोष्टींचा. प्रतिमा मात्र हसत असते, कारण प्रतिमाला खूप आनंद झालेला असतो की तिची वाचा परत आली आहे. sayali रविराजला म्हणत असते की रविराज काका, परंतु ज्या अर्थी प्रतिमा आत्या तन्वी असं बोलल्या, त्यांच्या तोंडातून तन्वी असा शब्द फुटला, याचा अर्थ हा होतो की त्यांची वाचा परत आली आहे. प्रतिमा तर खूप खुश असते, रडत असते आणि तिला खूपच आनंद झालेला असतो. sayali प्रतिमात्याला म्हणत असते की प्रतिमात्या, मी तुम्हाला म्हटले होते ना की या सगळ्या गोष्टीतून काहीतरी चांगलंच होईल म्हणून. sayali प्रतिमाला घट्ट मिठी मारते, तर दोघीही खूपच खुश असतात. sayali प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमात्या, तुम्हाला हा प्रसंग इतका हुबेहूब वाटला, इतका खरा वाटला की तुम्ही मला तन्वी अशी हाक मारली, बरोबर ना प्रतिमात्या, की मला तन्वी म्हणण्यामागे तुमचं काही वेगळं कारण होतं? मग प्रतिमा या गोष्टीचा विचार करू लागते. तेव्हा तेव्हा रविराज म्हणतो की अगं sayali, यामध्ये दुसरं कुठलं काय कारण असणार आहे? आता तन्वी नव्हती, तन्वी या नाटकाला तयार झाली नसती, त्यामुळे तन्वीच्या जागी तू फक्त गाडीमध्ये बसली होतीस आणि तू फक्त या नाटकाचा एक भाग होतीस. आणि प्रतिमा, तू अजिबात काळजी करू नको, तुला तन्वी नक्कीच भेटेल. आपण जेव्हा घरी जाऊ ना तेव्हा तन्वीची आणि तुझी भेट नक्की होईल. आणि जेव्हा तिला कळेल की तिच्या आईची वाचा आली आहे तर ती किती खुश होईल. आणि जेव्हा तिला हे समजेल, जेव्हा तिच्या आईची वाचा परत आली आहे तेव्हा तिने सगळ्यात पहिला शब्द हा तन्वी उद्गारलाय, तेव्हा तन्वीला किती जास्त आनंद होईल या गोष्टीचा.
मग sayali आता रविराजला म्हणते की रविराज काका, परंतु प्रतिमा आत्यांनी मला तन्वी म्हणून हाक मारली हे तुम्ही प्रियाला सांगू नका, कारण जर तुम्ही प्रियाला हे सगळं सांगितलं तर तिला खूप वाईट वाटेल आणि उगाचच तिला माझा राग येईल. मग आता प्रतिमा बोलू लागते. प्रतिमा sayali कडे बघून sayali ला म्हणते की तू sayali, तर sayali म्हणते की हो मी sayali आहे. आणि मग प्रतिमा पुढे म्हणते की तन्वी मला माहीत नाही. आणि ती असं खाणाखुणा करून सांगते की मला तन्वी आठवतच नाही कोण आहे ती. तर रविराज म्हणतो की काय, तुला तन्वी कोण आहे ते आठवत नाही प्रतिमा? अगं आपण आपल्या तन्वीबद्दल बोलतोय आणि आज खऱ्या अर्थाने आपलं कुटुंब पूर्ण झालंय, तू, मी आणि तन्वी. रविराज प्रतिमाचा हात पकडतो, प्रतिमाला भूतकाळातल्या गोष्टी आठवून देण्याचा प्रयत्न करत असतो. प्रतिमाला तो म्हणत असतो की प्रतिमा, आपलं घर, आपला संसार या सगळ्या गोष्टी तुला आठवताय ना प्रतिमा? बघ ना प्रतिमा, आपली तन्वी, आपली मुलगी, तुला सगळ्या गोष्टी आठवतील, तू आठवून बघ ना. परंतु प्रतिमाला त्याबद्दल काहीच आठवत नसतं. प्रतिमाचा आवाज परत आलेला असतो, प्रतिमाची वाचा परत आलेली असते, परंतु प्रतिमाला तिचा भूतकाळ काय अजून आठवलेला नसतो. sayali प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्ही एकदा विचार तरी करा, तुम्ही एकदा आठवण्याचा प्रयत्न तरी करा. प्रतिमा आत्या, तुम्हाला तुमचा भूतकाळ आठवलाय ही गोष्ट जर प्र-, पूर्णाआजीला कळली तर पूर्णाआजी किती खुश होईल. तुम्हाला माहिती नाही की आपल्या घरातले किती जास्त हॅप्पी होतील या सगळ्या गोष्टीने. तेव्हा प्रतिमा तिला खाणाखुणा करून सांगत असते की नाही नाही, मला भूतकाळ नाही आठवलाय, माझी फक्त वाचा परत आली आहे. sayali म्हणते की असं कसं प्रतिमा आत्या, आता तर तुम्ही तन्वी म्हणून ओरडलात, तुम्हाला तुमची तन्वी आठवली ना आता? sayali ला आणि रविराजला फार वाईट वाटतं की अजूनही प्रतिमाला तिचा भूतकाळ कळलेला नसतो. तर रविराज प्रतिमाला म्हणत असतो की प्रतिमा, अगं तुला आठवतोय ना, मी तरी तुला आठवतोय ना, तुला हे चेहरे आठवताय ना, हे तुझ्या जवळचे चेहरे आहेत ज्यांच्यावर तुझं खूप प्रेम आहे, या गोष्टी तू आठवून बघ, एवढ्या लांब आपण आलोय, हे बघ आपण या सगळ्या गोष्टींच्या खूप जवळ आलोय आता, आता जर तुला एकदा आठवलं ना तर झालं सगळं. मग मग sayali रविराजला म्हणत असते की रविराज काका एक मिनिट, प्रतिमा आत्यांना काही आठवत नाहीये, यामध्ये त्यांचा दोष नाहीये. तुम्हीच तर आता म्हणालात ना की प्रतिमा आत्यांना घाई करण्यात काही अर्थ नाहीये, कारण आता कुठेतरी त्यांची वाचा आली आहे, आधी त्या खानाखुणा करूनच बोलत होत्या, त्यामुळे जर आपण त्यांच्यावर एवढा प्रेशर टाकला तर ते योग्य राहणार नाही. आणि जर प्रतिमा आत्यांना काही आठवत नाहीये तर ठीक आहे, आता त्या एक शब्द बोलल्यात हेच आपल्यासाठी खूप झालं, त्यांची वाचा परत आली आहे हे आपल्यासाठी कमी आहे का? ही पण आपल्यासाठी आनंदाची बातमीच आहे ना. आणि ज्या प्रकारे त्यांची वाचा परत आली आहे त्या प्रकारे त्यांना त्यांचा एक दिवस भूतकाळसुद्धा आठवेल याची मला खात्री आहे. तेव्हा प्रतिमा आता sayali कडे बघून हसते आणि प्रतिमासुद्धा खूप खुश असते की तिची वाचा परत आली आहे. रविराज म्हणत असतो की आज कितीतरी दिवसांनंतर प्रतिमाचा आवाज माझ्या कानांवर आलाय, इतक्या दिवसांनंतर मी प्रतिमाचा आवाज ऐकलाय. खरं तर हा आवाज ऐकण्यासाठी मी खूप तरसत होतो. इतर वेळी म्हणजे इतकी वर्ष झाली मी कधी देवाला मानलं नाही, बावीस वर्ष कधी मंदिरातही गेलो नाही, देवाच्या पायाही पडलो नाही, परंतु आज मात्र मी हे मान्य करतो की खरंच देव या जगामध्ये आहे, देवाचं अस्तित्व या जगामध्ये आहे.
आणि देवावरचा माझा विश्वास आता जास्तच बळकट झालाय. मग sayali आता प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या, चला आपण आता घरी जाऊयात, घरी सर्वजण आपली वाट बघत असतील आणि पूर्णा आजीने तर देव पाण्यातच ठेवले असतील, सगळेजण आपली वाट बघत असतील, सगळ्यांना आपल्याला ही गुड न्यूज सुद्धा सांगायची आहे की तुमची वाचा परत आली आहे, सगळेजण खूप आनंदी होणार आहेत. रविराज म्हणतो की थांब, मी एक काम करतो, मी पूर्णाजीला लगेचच कळवतो, मी लगेचच पूर्णाजीला फोन करतो. तेव्हा sayali रविराजला थांबवते आणि म्हणते की नाही रविराज काका, ही बातमी खूप आनंदाची आहे आणि अशी फोनवर देण्याची अजिबात नाही, पूर्णा आजींना प्रतिमात्याचा आवाज थेट त्यांच्या समोरच ऐकू द्यात ना. रविराज म्हणतो की हो sayali चालेल. आणि मग सगळेजण आता घरी जाण्यासाठी खूपच एक्सायटेड असतात. मग sayali आता प्रतिमात्याला गाडीमध्ये बसवते आणि मग रविराज, sayali आणि प्रतिमात्या तिघेही घरी यायला निघतात. तर इकडे arjun हा प्रियाचा पाय बघत असतो. प्रिया मोठमोठ्याने ओरडत असते की बापरे मला खूप दुखतंय वगैरे वगैरे. तर arjun म्हणत असतो की अगं थांब, मला तुझा पाय तर बघू दे. आता प्रियाचा पाय बघणारच असतो, प्रियाचा तळपाय त्याला बघायचा असतो, जन्मखूण बघायचीच असते. परंतु त्याचवेळी sayaliचा चैतन्याला कॉल येतो. तेव्हा चैतन्य म्हणतो की sayali वहिनीचा कॉल आहे, sayali sayali वहिनी मला का कॉल करतीये? तेव्हा प्रिया म्हणते की ह्या sayaliला ना मध्ये कलमडायचंच असतं. arjun तुझी बायको काय आपल्यावर वॉच वगैरे ठेवतेय का? आणि arjun मला हे अजिबात आवडत नाही हा, ती sayali सारखी आपल्या मध्ये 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 येत असते. तेव्हा arjun म्हणतो की चैतन्य चैतन्य sayaliचा फोन पहिला कट कर. आता तन्वीच्या पायाला लागलंय ना इथे, हे जास्त महत्त्वाचं आहे की आता sayaliचा फोन घेणं जास्त महत्त्वाचं आहे, कट कर फोन. मग आता arjun पुन्हा एकदा प्रियाचा पाय बघायला जातो आणि पुन्हा एकदा प्रियाच्या पायातली काच काढायला जातो. आता पुन्हा एकदा प्रियाचा तळपाय बघणार असतो, परंतु त्यावेळी पुन्हा एकदा sayaliचा कॉल येतो आणि मग चैतन्य म्हणतो की अरे sayali वहिनीचा पुन्हा एकदा कॉल येतोय, काहीतरी महत्त्वाचं असल्याशिवाय sayali वहिनी एवढा कॉल नाही करणार, काहीतरी महत्त्वाचं बोलायचं असेल तिला. आणि मग चैतन्य आता sayaliचा फोन घेतो आणि म्हणतो की बोला sayali वहिनी काय म्हणताय? तेव्हा sayali आता रडत रडतच चैतन्याला सांगत असते की चैतन्य भाऊजी हे आहेत का तिथे? अहो त्यांचा फोन बंद येतोय आणि तुम्ही आहात का त्यांच्यासोबत? तर sayali रडत असते. आता चैतन्याने हे ओळखलेलं असतं. मग चैतन्य sayaliला विचारतो की काय झालंय वहिनी, तुम्ही रडताय का? असं म्हटल्यावर arjun आता विचार करू लागतो की sayaliला काय झालंय, ती का रडते? मग arjun आता चैतन्याच्या हातातून लगेचच फोन हिसकावून घेतो, कारण arjun खूप घाबरलेला असतो. sayali रडतीये तर का रडतीये असा त्याला मोठा प्रश्न पडतो आणि मग तो sayaliला विचारतो की काय झालंय आणि तू का रडतीयेस एवढं? आता प्रिया तिथे असल्यामुळे त्याला जरा ओरडून बोलावं लागत असतं. sayali तरी सुद्धा रडतच असते. arjun तिला पुन्हा विचारतो की का रडतीयेस sayali, जरा सांगशील का? घरात काही प्रॉब्लेम वगैरे झालाय का? sayali अगं बोल ना, काहीतरी तरी बोल. तर sayali नुसती रडत असते. आता त्याचवेळी प्रतिमाच्या लक्षात येतं, बापरे प्रिया अगं तू काय करायला निघाली होतीस? आता जर arjunने तुझा तळपाय बघितला असता तर, आणि तळपायावर तुझी जन्मखूनच नाहीये हे बघितल्यावर arjunला डाऊट झाला असता की मी खोटी तन्वी आहे म्हणून.
जर अर्जुनला sayaliचा कॉल आला नसता तर बरोबर आज अर्जुनने प्रियाच्या पायावरची जन्मखूण बघितली असती, परंतु आता बघूनही काही होणार नाही. आणि अर्जुनने जरी फोन ठेवला आणि जरी तो प्रियाच्या पाय बघायला गेला तरीसुद्धा आता प्रियाला तर समजलंय की अर्जुन तिची जन्मखूण बघू शकतो, त्यामुळे आता प्रिया काय अर्जुनला पाय दाखवणार नाही. आता sayaliने अर्जुनला फोन तर केलेला असतो आणि नुसती रडत असते. त्यावर अर्जुन तिला विचारत असतो की काय झालंय. sayali त्याला सांगते की काही नाही, तुम्ही लवकरात लवकर घरी या, तुम्हाला एक सांगायचंय. मित्रांनो, या गोष्टीमध्ये काही तथ्य आहे काय? एकतर sayaliमुळे त्या प्रियाचा पाय बघायचा होता तो राहून गेला आणि त्यातल्या त्यात sayali फक्त रडत असते आणि मेन मुद्द्याचं काही सांगतच नसते आणि वरून हेही सांगते की आता घरी या मग मी तुम्हाला सांगते. अर्जुन म्हणतो की अगं असं का करतीये तू, एवढा सस्पेन्स का वाढवते माझा. sayali म्हणते की काही नाही, तुम्ही फक्त लवकरात लवकर घरी या, असं समजा की प्रतिमा आत्याबद्दल एक चांगली बातमी आहे, पण तुम्ही लवकर घरी या, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या बरं. तर आता arjun फोन ठेवतो. चैतन्य अर्जुनला म्हणतो की काय झाले अर्जुन. अर्जुन चैतन्याला सांगतो की अरे sayali म्हणत होती की प्रतिमा आत्याबद्दल एक चांगली बातमी आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर घरी या. आता जेव्हा प्रिया ही गोष्ट ऐकते तेव्हा प्रियाला खूप टेन्शन येतं की बापरे, प्रतिमाबद्दल चांगली बातमी म्हणजे काय असू शकते. या प्रतिमाची स्मृती परत आली की काय, प्रतिमाची मेमरी परत आली की काय, तिला सगळं जग आठवायला लागलं की काय, आता मात्र मी मेले. प्रियाला आता खूप भीती वाटलेली असते की चला आता आपल्याला आपलं बाड विस्तान बांधावं लागणार. प्रिया म्हणते की नाही नाही नाही, हे तर खूपच घाणेरडं स्वप्न आहे, प्लीज कोणीतरी मला या स्वप्नातून जागं करा. परंतु आता तिला कोणीही स्वप्नातून जागं करणार नसतं, कारण प्रतिमाबद्दल गुड न्यूज ही घरी जाऊन भेटणारच असते. प्रिया आता खूपच घाबरलेली असते आणि अर्जुनचं सुद्धा आता प्रियाच्या तळपायावरचं लक्ष आता जरा बाजूला जातं, कारण त्याच्या पुढची ही मोठी गोष्ट ही झालेली असते की प्रतिमा आत्याबद्दल काहीतरी त्याला गुड न्यूज भेटणार असते आणि त्यामुळेच तो खूप खुश असतो आणि प्रति प्रियाचा पाय बघायचंही विसरून जातो. तर प्रिया आता वेगळ्याच टेन्शनमध्ये असते की प्रतिमाची मेमरी आले म्हटल्यावर प्रतिमा काय माझा मुलगी म्हणून स्वीकार करणार नाही आणि ती sayaliलाच तिची मुलगी मानते, तर sayaliलाच तिची मुलगी म्हणेल आणि मग मला मात्र सुभेदारांचं किल्लेदारांचं घर सोडून कायमचं निघून जावं लागेल आणि मग अर्जुन तर माझा चांगला बँड वाजवेल. असे काय काय प्रश्न प्रियाच्या मनामध्ये येत असतात आणि प्रिया खूप घाबरलेली सुद्धा असते. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे खूप वेळ झालेला असतो तरीसुद्धा अजून sayali, रविराज आणि प्रतिमा हे घरी आलेले नसतात, त्यामुळे पूर्णाआजीच्या जीवाला नुसता घोर लागलेला असतो. मग ती प्रतापला सांगते की प्रताप, तू एक काम कर, तू एकदा sayaliला कॉल करून बघ बरं की ते कुठपर्यंत आलेत. त्याचवेळी तिथे रविराज sayali येतात. त्याचवेळी sayali प्रतापला म्हणते की थांबा बाबा. आता रविराजला आणि sayaliला तिथे बघून पू-, पूर्णाजीला जरा बरं वाटतं. मग पूर्णाजी त्या दोघांनाही म्हणते की कुठं होता तुम्ही, आम्ही तुमची किती काळजी करतोय घरी आणि किती वेळ झाला की मी तुमची वाट बघतीये, एवढा टाइम लागतो का बरं यायला.
पूर्णाआजी काळजीने हे सगळं बोलत असते आणि मग sayali ला आणि रविराजला ती विचारते की परंतु प्रतिमा कुठे आहे, प्रतिमा तुमच्यासोबत दिसत नाही. मग sayali आणि रविराज यांच्या मागे प्रतिमा आत्याही उभी असते आणि प्रतिमा आत्या पूर्णाआजीला पूर्णाई अशी हाक मारते. तर पूर्णाईला इतकं भरून आलेलं असतं आणि मग ती लगेच ओळखते की हा आवाज प्रतिमाचा आहे. sayali आणि रविराजला ती विचारते की हा आवाज प्रतिमाचा आहे ना. पूर्णाआजी खूपच खुश असते. sayali रविराज दोघं बाग बाजूला होतात आणि मग सर्वांना प्रतिमा दिसते. सर्वांना खूप आनंद झालेला असतो की प्रतिमा बोलायला लागली आहे, प्रतिमाची वाचा परत आली आहे. त्याचवेळी arjun, चैतन्य आणि प्रियाही तिथे आलेले असतात. प्रतिमा बोलायला लागली त्यामुळे प्रियाचा चेहरा उतरलेला असतो. प्रियाला प्रचंड मोठा शॉक बसलेला असतो की मी घरामध्ये नाही, हे हो वेगळं काय होऊन बसलं. निदान ती घरामध्ये असती तर तिला त्या ॲक्सिडेंटचं रिक्रिएशन करणं थांबवता तरी आलं असतं, परंतु प्रिया घरामध्ये नसल्यामुळे प्रियाला डायरेक्ट शॉक बसलेला असतो की घरी आल्यावर डायरेक्ट ही प्रतिमा बोलायला कशी लागली. प्रिया खूप घाबरलेली असते, तिचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. तर arjun खूप खुश असतो की तो त्याच्या प्रतिमा त्याला इतक्या वर्षानंतर बोलताना बघत असतो. पूर्णा आजीला तर आनंदाचा काही ठाव ठिकाणाच राहत नाही. पूर्णाआजी खूपच खुश असते. प्रतिमा आता पूर्णा आजीजवळ येते. प्रतिमाही रडत असते, पूर्णाआजी सुद्धा रडत असते. पूर्णाआजी प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा अगं तू बोलायला लागली आहेस आणि हीच हाक ऐकण्यासाठी मी कितीतरी वर्ष वाट बघितली ग, असं म्हणून पूर्णाआजी खूपच इमोशनल झालेली असते आणि प्रतिमाला ती मिठी मारते. तर प्रतिमासुद्धा पूर्णाआजीच्या मिठीत असते आणि तीही रडत असते. दोघींचीही भेट बघून घरातले सर्वजण खूप खुश झालेले असतात आणि प्रतिमाची वाचा परत आल्यामुळे सर्वांच्या आनंदाचा काही ठाव ठिकाणा नसतो. एक व्यक्ती असते की प्रिया, तिला अजिबातही आनंद झालेला नसतो, कारण तिला खूप मोठा शॉक बसलेला असतो की हे काय झालं आता नवीन, प्रतिमाची वाचा परत आली आहे म्हणजे प्रतिमाची स्मृती परत आली आहे की काय, आणि आता प्रतिमा आपल्याला ओळखणार नाही, प्रतिमा आपला मुलगी म्हणून कधीही स्वीकार करू शकत नाही, ही गोष्ट प्रियाला माहीत असते आणि त्यामुळेच प्रिया खूप घाबरलेली असते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की प्रतिमाची वाचा आता परत आली आहे आणि जेव्हा ही गोष्ट मैपत आणि नागराजला समजेल तेव्हा आता प्रतिमाला फिनिश करण्याचा, संपवण्याचा ते कुठला कट रचतील. आता ही गोष्ट जेव्हा त्या दोघांना समजणार आहे त्यामुळे प्रतिमाला ते जास्त वेळ जिवंत ठेवण्याचा विचार तर अजिबात करू शकणार नाही. त्यामुळे त्यांचं नेक्स्ट पाऊल काय असेल तर हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. आणि सोबतच तुम्हाला आपल्या व्हिडिओबद्दल काय वाटलं याबद्दलचं तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you. मित्रांनो, एका गोष्टीची खूप खंत वाटते की आपले जेवढे प्रेक्षक आहे त्यापैकी फक्त दोन टक्के लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे आणि बाकीचे अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. त्यामुळे माझी त्यांना हीच विनंती आहे की जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनवरही क्लिक करा, कारण जर बेल आयकॉनवर क्लिक केलं नाही तर आम्ही व्हिडिओ कधी अपलोड करतोय हे तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे लगेच व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.